तर हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, आज आम्ही चाललेलो आहे चतुर्शिंगीला, कारण घट बसले होते त्यावेळेस नवरात्रामध्ये, तर काही जाता नाही आलं कारण खूप गर्दी असते. आणि हे बघा किती छान पावसामुळे असे सगळी झाडे हिरवेगार मस्तपैकी असं वातावरण झाले होतं. आणि ज्या दिवशी चाललो होतो ना त्या दिवशी नशीब पाऊस नव्हता, ऊन होतं. आणि हे बघा असं वाटतं की जसं काय मी गावातच आले. असे सगळे शेळी, मेंढ्या आणि गुरं, गाई हे सगळे असं होतं. आणि बघा आता चतुर्शिंगीच्या मंदिराचं चाललेलं आहे बांधकाम, त्यामुळं ना पूर्ण सगळं चेंजेस झालेलं आहे. आणि त्यात आता देवीचे घट बसले होते त्यामुळं त्यांची ती सिस्टीम वेगळी, सगळे बार्केट्स हे लावले होते महिलांना पुरुषांना जाण्यासाठी वेगवेगळं, तर त्यामुळं काय कळतच नव्हतं. आणि त्या जिना चढून चढून बाबो खूप दम लागतो. आणि मस्तपैकी अशी दसऱ्याची रांगोळी पण काढली होती. आणि आतमध्ये आम्ही गेलो, आतमध्ये जास्त काय फोटो काढायला अलाउड नव्हतं, तरी पण व्हिडिओ शूट केला होता. आणि हे बघा इतका तो डेंजर जिना, म्हणजे कळतच नव्हतं की कुठनं जायचं आणि कुठनं, कारण असे ना पूर्ण साईडने असे ना पडदे असे लावले होते, त्यामुळं ना कळत नव्हतं. आणि तुम्ही विचार करता असाल आता माझ्या हातात पिशवी आहे त्यात नक्की काय आहे, तर त्यामध्ये आहे जेवण. जेवण नेलं होतं घरनंच आम्ही, कारण म्हटलं दर्शन हे झालं तर एखाद्या हॉटेलमध्ये किंवा काय स्टॉल हे असेल तिथं बसून काहीतरी ऑर्डर करून ते खाता येईल. आणि हे बघा मंदिरातला परिसर किती छान असा परिसर आहे तिथं. आणि सगळं बांधकाम चाललेलं आहे ना, त्यामुळं काय कळतच नाही आहे, सगळं असे पूर्ण सिस्टीमच त्याची बदललेली आहे बघा. आणि गर्दी नव्हती कारण दुसऱ्या दिवशी. आणि बघा मूर्ती किती छान होती. आणि दुसऱ्या दिवशी पौर्णिमा होती ना, त्यामुळे आम्ही आदल्या दिवशी संडेला गेलो होतो, कारण सुट्टी पण होती त्या दिवशी. आणि असं गुरुला मनसोक्त खेळायला खूप आवडतं, जे की चतुर्शिंगीच्या इथं गणपतीचं मंदिर आहे, त्या मंदिरात आम्ही असं निवांत बसलो होतो आणि तो खेळत होता. त्यावेळेस मी तो हा एवढा छोटासा क्लिप व्हिडिओ शूट केला होता. त्यानंतर ना आम्हाला भरायच्या होत्या परड्या, ते परड्या भरण्यासाठी आम्ही गेलेलो होतो, कारण कसं देवीच्या मंदिरात गेलो आणि परड्या नाही भरल्या असं होणारच नाही. कारण आता आमच्या इथं घटही बसतात, पण कसं परड्याही नसतात भरायला ना, सिटीमध्ये एवढं नसतं, जे की देवांच्या मंदिरांमध्येच असतं. तुळजापूरला गेलं तर तिथं पण परड्या असतात, त्यामुळं 5 किंवा 7 अशा परड्या भरल्या जातात. त्यामुळं आम्ही जातानाच तांदूळ आणि गव्हाचं पीठ, मीठ, फक्त ना तेल विसरलं होतं, तेल लक्षातच नाही आलं, त्यामुळं अशा सगळ्या परड्याही भरल्या आणि देवीला हळदी कुंकूही वाहिलं. आणि त्यात काय झालं होतं, खाली ना पूर्ण असं जिन्यावरनं पाणी आलेलं होतं, इतकं चिकचिक घाण आणि तो वास पण पावसामुळं असं ना, हार ही असे देवाचे फेकलेले ना कुठं पण कोणी, तर त्यांचा वासही इतकाही येत होता ना, त्यामुळं तिथं थांबूच वाटत नव्हतं, एवढं त्याचं हे चाललं होतं. आणि त्यात बघा माझी परडे भरण्याची घाई आणि माझा मुलगा रुसून बसलेला, का तर तो पाण्यामध्ये असा, ते असं घाणच पाणी होतं म्हणायचं, त्या पाण्यामध्ये तो उभा राहिला होता. त्यात सॉक्स घातलेले, ते सॉक्स खराब होत होते म्हणून त्याला ओरडले, तो बाजूलाच जाऊन उभा राहिला. आणि इथं बघा सगळ्या बायांची परड्या भरण्यासाठी लगबग लगबग चालूच होती, कारण परड्या भरणं चांगलं असतं. आणि त्याला मी ओरडले म्हणून असा रुसून बसला की व्हिडिओ फोटो पण काढू वाटलं नाही त्याला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.